कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील जागृत आणि नवसाला पावणाऱ्या श्रीदेव कोळंबाचा वार्षिक jatrotsav यंदा 5 मे रोजी होणार आहे. हा jatrotsav दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो. पाहुयात आमचे कणकवली प्रतिनिधी ऋषिकेश मोरजकर यांचा हा रिपोर्ट.
या देवा कोळंब्या महाराजा, हे ratnagiri टाइम्सने वृत्तपत्र चालू केलेला होता, तेका आता पुष्कळ वर्ष झालेली असत आणि आता त्यांना नवीन डिजिटल ratnagiri टाइम्सचा ह्या चालू केलेली आहे, वाहिनी चालू केलेली आहे. तेका भरघोस 2 महिने झाले आता यश येता. तेका 54,000 हे सभासद त्यांचे मिळालेले असत. त्यांचो ह्यो जो कार्यक्रम डिजिटल जो ह्या असा तो त्यांचो यापुढे अगदी चांगल्यापैकी चालू दे आणि त्यांका भरघोस त्या ह्याच्यात यश दे, त्यांच्या वृत्तपत्रात चांगल्यापैकी मागणी येऊ दे आणि सगळ्यांका सुखी ठेव रे महाराजा.
टाइम्स डिजिटलमध्ये स्वागत आहे. आज आपण नांदगाव, कणकवली तालुक्यातील नांदगाव येथील श्रीदेव कोळंबा जागृत देवस्थान सालाबादप्रमाणे यावर्षी 5 मे 2024 रोजी या ठिकाणी मोठ्या उत्साहात श्रीदेव कोळंबाचा jatrotsav होणार आहे. या जत्रोत्सवासाठी किमान एक महिन्याचाच कालावधी राहिलेला आहे आणि या कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाची बैठक आज संपूर्ण या जत्रोत्सवाचे नियोजन करण्यासाठी या ठिकाणी बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी सर्व सभासद आहेत. त्याचप्रमाणे कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाचे अध्यक्ष आहेत नागेश मोरे. या ठिकाणी काय सांगाल तुम्ही जत्रेसंदर्भात?
कोळंबा देवाची जत्रा ही सालाबादप्रमाणे आम्ही दर मे महिन्यामध्ये प्रत्येक वेळी 8 ते 10 दिवस हे कंटिन्यू आमच्या मिटिंग असतात नियोजनाच्या आणि त्याप्रमाणे आज आमची मिटिंग आहे. आणि उद्या जी 5 मेला जी जत्रा होणार आहे त्याच्या नियोजनासंदर्भात ते भाकरी किंवा इतर मटणाची व्यवस्था किंवा मटण भाकरी देत असल्यामुळे त्या संदर्भात सगळ्यांना एकत्र करून कार्यकर्त्यांनी कसा जे भाविक येतात त्यांच्या लक्ष कसा द्यायचा हे सगळं नियोजन आज आम्ही एकत्र बसून व्यवस्थितरित्या जत्रा पार पडेल. कारण निवडणूक असल्यामुळे व्यवस्थित कुठेही आचारसंहिता भंग होणार नाही याचीही दक्षता घेऊन आम्ही ही जत्रेचं नियोजन केलेलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.